शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपल्या शेतामध्ये आडसाली हंगामाच्या दृष्टीनं लागवडीचं नियोजन आपण चालू केलं आहे. त्यामध्ये सरी पाडणं ही सगळ्यात महत्त्वाची पहिली स्टेप आहे. सरी पाडताना काय गोष्टी महत्त्वात ठेवायच्या, कशा पद्धतीने सरी पाडली पाहिजे याबाबतचा हा एक शॉर्ट व्हिडिओ. मित्रांनो, सरीचं अंतर ऊस लागवडीमध्ये अतिशय महत्त्वाचं आहे. त्याच्यामधलं सगळ्यात महत्त्वाचं कारण सरीतलं अंतर आपण किती ठेवतोय, दोन रोपातलं आपण अंतर किती ठेवतोय, त्याच्यावर आपल्याला समजणार की एका गड्ड्यामध्ये आपल्याला ऊसाची संख्या किती ठेवायची आहे. तर 5 फूट जर अंतर असेल, 1.5 फूट दोन रोपातलं अंतर असेल तर आपल्याला कमीत कमी 7 ऊस एका गड्ड्यामध्ये ठेवावे लागतात. त्यासाठी हे आपण आता 5 फुटाच्या सऱ्या पाडून घ्यायचं काम चालू केलं आहे. आता ह्याच्यामध्ये बघितलं तर दोन सरीतलं अंतर ह्याच्यामध्ये आपण 5 फूट ठेवलं आहे. आणि आता सरीची जी खोली आहे ती खोली किती आहे, खोली सरीची जवळपास 9 ते 10 इंच आपण ठेवल्या. ह्याच्यामध्ये सरी अशी व्ही आकाराची पाडल्या का इंग्लिश नाही, अशी यू आकाराची सरी आहे आणि उथळ सरी आहे. तुम्हाला ह्याच्यामध्ये दिसेल बघा की सरी कशा पद्धतीने पाडल्या, ही एकदम उथळ सरी आहे, आहे का, खोल सरी पाडलेली नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, सऱ्या एकसारख्या पडल्या पाहिजेत, एका लाईनमध्ये पडल्या पाहिजेत, लाईन दोरीत काम असलं पाहिजे. हे तुम्हाला ह्याच्यामध्ये दिसेल कसं एकदम लाईन दोरीत सगळ्या सऱ्या पाडल्यात. ह्याच्यासाठी स्किल अतिशय महत्त्वाचं आहे आणि स्किलसोबत जमिनीची मशागत पण योग्य पद्धतीनं झालेली असणं गरजेचं आहे. जर तुमची जमिनीची मशागत योग्य पद्धतीनं झालेली नसेल तर तुम्हाला मग ह्या सऱ्या व्यवस्थित पडत नाहीत. त्यासोबत ड्रायव्हरचं स्किल अतिशय महत्त्वाचं आहे. आता रवी आमचं गेली 10 वर्ष झालं मशागतीचं सगळ्या शेतातलं काम, 10 नाही जास्तच, ट्रॅक्टरचं आमच्या शेत घरी येऊन 15 वर्ष झाली, तेव्हापासून तोच चालवते आणि तेव्हापासून सरी पाडायचं काम त्याच्याकडेच असते. तर सरी बघा कशा पद्धतीने पडल्या, एकसारखी एका लाईन दोरीत सरीचं माप आहे, आहे का. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, सरी पाडताना जमीन ओली नसली पाहिजे. बघा, ओली नसली पाहिजे. पाऊस पडल्यानंतर सऱ्या पाडायचं काम बरेच शेतकरी करतात, ते चुकीचं आहे. वाळूसऱ्याची असतानाच जमीन सरी पाडायचं काम आपण शेतामध्ये केलं पाहिजे. तर हे आता आपला हे जॉन डिअर जो आहे 53, त्यांनाच आपण सऱ्या पाडायचं काम करतोय. रेझरला जे मागं एक अँगल बांधला आहे त्यानं थोडंसं भोंडा प्लेन होतोय आपल्या, आणि तो भोंडा प्लेन झाल्यामुळं काय होतंय, जास्त वर म्हणजे हे बघा, हे अशा पद्धतीनं भोंडा प्लेन झाला पाहिजे. ट्रॅक्टर चालवणं हे विमान चालवण्यासारखं स्किल आहे असं तर मी तर म्हणेन, कारण का ही काही सोपी गोष्ट नाही. 1 इंच जरी इकडे तिकडे स्टीअरिंग झालं तरी पण तुमचं सरीचं अंतर बिघडू शकतंय. त्यासोबत तुमच्या सरीचं जी एका रेषेत यायला पाहिजे सरी, ती बिघडू शकते. हे बघा, ट्रॅक्टर त्या स्पीडनं एकदम काळजीपूर्वक चालवावा लागतो, त्यावेळेला ते नियोजन व्यवस्थित बसतं, बरोबर. शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने सरी पाडायचं व्यवस्थापन नियोजन तुम्ही करा. ट्रॅक्टर चांगला पाहिजे, ड्रायव्हर चांगला पाहिजे, मशागत व्यवस्थित झाली पाहिजे. सरीतलं अंतर आता इथं कमीत कमी 5 फूट दाखवलं. आता इकडं पलीकडे तो तिथं तुम्हाला तो लिकेज काढलेला ढीग दिसतोय बघा, तो लिकेज काढले तिथं, तिथं लिकेज झालेलं. तिथनं पलीकडं आता आपण 7 फुटाच्या सऱ्या पाडणार आहे. 7 फुटाच्या सऱ्या कशाला, 24 नोव्हेंबरला जो कार्यक्रम असतो तो शेतकऱ्यांना आपण इथं दाखवण्यासाठी आता हे 7 फुटी सरीचं नियोजन आपण इथं करणार आहे. त्यासाठी तिथनं पलीकडं 7 फुटाचं नियोजन आहे. आता ह्या शेतामध्ये नांगरट, रोटावेटर, परत शेणखत टाकलंय, खुरटून घेऊन रोटावेटर मारून जमीन प्लेन केल्या आणि मग सऱ्या पाडायचं नियोजन आपण ह्या शेतामध्ये केले. 5 फूट सरीतलं अंतर, भोंड्यापासून सरीची खोली जवळपास 9 ते 10 इंच एवढीच पाहिजे. आता ह्याच्यामध्ये आपलं काय सगळं ड्रीप आहे, तरी पण पाटानं पाणी देऊन आता जमीन भिजवून घेऊन लगेच आपण नियोजन करणार आहे. मित्रांनो, तसं बघायला गेलं तर हा बियाणे प्लॉट आहे, म्हणजे हा काय कारखान्यासाठी घालवणारा प्लॉट नाही, तरी पण आता हा अडसाली हंगामातलाच आहे. मी आता ही जी लागवड जवळपास 15 मे पर्यंत करणार आहे, कारण फेब्रुवारी महिन्यामध्ये आम्हाला बियाणं कमी पडतं, तर तोपर्यंतच आपण ह्या प्लॉटची लागवड करून टाकणार आहे. तरी पण शेतकऱ्यांना दाखवायला 5 फूट सरीतलं अंतर, 7 फूट सरीतलं अंतर, ह्या सगळ्या गोष्टी दाखवता येतात, ह्यासाठी हे नियोजन आहे. कोणाला जर माझे प्लॉट पाहायचे असतील तर doctor Ankush Chormule farm house असं गुगलला टाका, तुम्हाला मॅपला टाकलं तर लोकेशन दिसेल, तिथं या, हे सगळे प्लॉट तुम्हाला पाहायला मिळते. अशा पद्धतीने शेतीचं नियोजन करा. आडसाली हंगामामध्ये ऊसाचे एकरी 100 टन नियोजन करायचं, एकरी 100 टन उत्पादन पाहिजे तर एवढं तगडं नियोजन तुम्हाला करावं लागतं. धन्यवाद.